नमस्कार, आज आपण इथे 42 छातीचे मापाचे ब्लाऊज कटिंग करणार आहोत. 4 tuxवाला ब्लाऊज आहे बोट नेकचा. तर इथे मी 1 मीटर अस्तर घेतलेले आहे. 42 छातीचा ब्लाऊज आहे आणि 4 tuxवाला आहे, तर 1 मीटरमध्ये डायरेक्ट आपण कटिंग करू शकत नाही. तर इथे मी तुम्हाला आधी दाखवते पेपरवरती कटिंग करून, त्याच्यानंतर अस्तरवरती ठेवून कटिंग करून घ्यायचे. इथे मी प्लेन पेपर घेतलेला आहे. आता आपण इथे याच्यावरती माप टाकून घेऊयात. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 15.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 16.5 इंचावर माप टाकून घ्यायचे. तर पेपरची पूर्ण उंची बराबर आहे 16.5 इंच. आता इथे मी शोल्डरचे माप टाकून घेते. तर शोल्डर मी 42 छातीसाठी बोटनेकचा ब्लाऊज आहे, तर मी इथे 8 इंचावर माप टाकून घेतलेले आहे शोल्डर आणि मुंड्याची उंची 8 इंचावर घेतलेली आहे. इथून शोल्डरच्या साईडहून मी अर्धा इंच खालच्या साईडला डाऊन करून घ्यायचे आहे, त्याच्यासाठी माप टाकलेले आहे. तर छातीसाठी मी 10.5 इंचावर माप टाकून 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घेतलेले आहे. इथे मी कमरेचे माप टाकते. तर कमर आहे 35 इंच, त्याचं चौथा 8.75 इंच अधिक 1 इंच टक्ससाठी आणि शिलाईसाठी 1.5 इंच घ्यायचे. आता इथे मुंड्यासाठी 1 इंच घेऊन गोलाई देऊन घेते. व्यवस्थित गोलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे 4.5 इंच आणि पाठीमागच्या गळ्यासाठी खालच्या साईडला 3.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे. इथे मी बॉक्स तयार करून घेते. त्याच्यानंतर इथून मी 1 इंच घेतलेले आहे. सरळ लाईन देऊन घ्यायची. गळ्याची पूर्ण उंची आहे 11 इंच, तर मी इथे 11 इंचावर माप टाकून घेते. गळ्याची रुंदी जेवढी वरच्या साईडला घेतलेली आहे 4.5 इंच, तेवढी खालच्या साईडला घ्यायची आणि सरळ लाईन देऊन घ्यायची. आता इथे मी गळ्याला गोलाई देऊन घेते. इथून व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा.
अशा प्रकारे. त्याच्यानंतर इथे मी Tux रुंदी 5 इंच घेते आणि उंची 4.5 इंच. दोन्ही साईडहून अर्धा अर्धा इंच घेऊन लाईन देऊन घ्यायची टक्ससाठी. आता इथे मी शोल्डर खालच्या साईडला डाऊन करून घेते, अर्धा इंचावर माप टाकून घेतलेले होते तिथे. इथे पाठीमागच्या भागाचे माप टाकून झालेले आहे. आता इथे मी कटिंग करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे पुढच्या भागासाठी आहे तसेच पाठीमागचे जे कटिंग आहे ते ठेवून घ्यायचे. 4 Tux ब्लाऊज आहे तर पुढच्या साईडला मी अर्धा इंच पेपर ठेवून पेपरवरती अर्धा इंच जागा राहील अशाप्रमाणे ठेवून घेते. 4 Tux ब्लाऊजसाठी दोन्ही साईडहून अर्धा अर्धा इंच राहील अशा पद्धतीने पेपर किंवा जे अस्तरचे कटिंग झालेले आहे ते ठेवून घ्यायचे. इथून मी पूर्ण साईडहून चॉक पेन आखून घेतलेला आहे. आता इथे बगलच्या साईडहून मी अर्धा इंच जास्त घेऊन लाईन देऊन घेते. इथे खालच्या साईडला योगपट्टीसाठी 1 इंच जास्त घेऊन लाईन देऊन घ्यायची. इथे अर्धा इंच खालच्या साईडला डाऊन करून घ्यायचे आणि गळ्याची रुंदी मी 4.5 इंच घेतलेली होती. आता इथे मी पुढच्या गळ्याचे माप टाकते. तर पुढच्या गळ्याची उंची मी 5.5 इंच घेतलेली आहे. इथे मी गोलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे मी योगपट्टीसाठी माप टाकून घेते. तर योगपट्टीसाठी मी पुढच्या साईडहून 3 इंच घेतलेले आहे आणि बगलच्या साईडहून 3 इंच. आता इथे मी अर्धा इंच वरच्या साईडला घेऊन सेप देऊन घेते. इथून मी Tux रुंदी 3.5 इंचावर माप टाकून घेतलेले आहे आणि उंची 2.5 इंच. इथून दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घ्यायचे टक्ससाठी.
इथून मी 1.5 इंच घेते आणि सरळ लाईन देऊन घ्यायची आणि दोन्ही साईडहून 0.25 इंच येईल अशा पद्धतीने लाईन देऊन घ्यायची. इथून मी 2 इंचावर माप टाकून घेते आणि क्रॉसमध्ये लाईन देऊन घ्यायची. दोन्ही साईडहून अर्धा इंच घ्यायचे. मुंड्याची उंची मी 8 इंच घेतलेली होती, त्याप्रमाणे इथे मी आखून घेते. आता इथे आतल्या साईडला अर्धा इंच आतल्या साईडहून घेतलेले आहे आणि इकडून 0.25 इंच येईल अशा पद्धतीने गोलाई देऊन घ्यायची पुढच्या भागासाठी. मुंड्याच्या साईडहून मी tux टाकून घेतलेले आहे. इथे माप टाकून झालेले आहे पुढच्या भागासाठी. आता हे आपण कटिंग करून घेऊयात. आता इथे मी बाहीची माप टाकून कटिंग करून घ्यायचे आहे. तर पाठीमागची जी मुंड्याची गोलाई येते तेवढी मापून घ्यायची. इथे 11 इंच आलेले आहे, त्याप्रमाणे आपल्याला इथे बाहीवरती माप टाकायचे आहे. तर बाहीची उंची आहे 9 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच घेऊन 10 इंचावर माप टाकून घेते. इथून 1 इंच घ्यायचं आहे. बाहीची गोलाई 11 इंच आलेली आहे, तर मी इथे 10.5 इंचावर माप टाकून घेते. अर्धा इंच कमी घ्यायचं, अर्धा इंच शोल्डरमध्ये जाईल त्याप्रमाणे. इथून मी खालच्या साईडला 3.5 इंच घेतलेले आहे आणि जे 1.5 इंच शिलाईसाठी घेतलेले आहे ते आतल्या साईडला 1.5 इंच घ्यायचे आणि सरळ रेष आखून घ्यायची. आता इथे खालच्या गोलाईचे फिटिंगचे माप टाकून घ्यायचे. तर दंडघेर आहे 11 इंच, तर 5.5 इंच अधिक 1.5 इंच घेऊन मी लाईन देऊन घेतलेली आहे. इथे बाहीला गोलाई देऊन घ्यायची. आतल्या साईडून अर्धा इंच येईल अशाप्रमाणे आकार काढून घ्यायचा.
इथे पूर्ण ब्लाऊजचे पेपरवरती कटिंग करून झालेले आहे. आता हे कटिंग झालेले आहे ते अस्तरवरती ठेवून कटिंग करून घ्यायचे. त्याच्यानंतर ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करून घ्यायचे. इथे मी अस्तरवरती ठेवून घेते. इथे मी अस्तरवरती पूर्ण जे कटिंग झालेले आहे पेपरचे ते ठेवून घेतलेले आहे आणि पिना लावून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला कटिंग करतेवेळी कापड इकडे तिकडे होत नाही, व्यवस्थित कटिंग होते. जिथे आपण Tux देऊन घेतलेल्या होत्या तिथे कट देऊन घ्यायचा, त्याच्यामुळे आपल्याला कपड्यावरती Tux द्यायला बरे पडते. इथे मी ब्लाऊजवरती ठेवून कट करून घेते. आता इथे मी शिलाईसाठी जो ब्लाऊज पीसचा पाठीमागच्या गळ्याचा कापड आहे तो सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे आणि वरच्या साईडहून अस्तर ठेवून घेतलेला आहे. पहिल्यांदा इथे मी गळ्याच्या साईडहून शिलाई करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला इथे आतल्या साईडला पलटवून घ्यायचे आणि गळ्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. खालच्या साईडचा जो ब्लाऊज पीस आहे तो सरळ बाजूने ठेवून घेतलेला आहे. इथे मी गळ्यावरती मधल्या साईडला चॉक मारून घेतलेला आहे, तिथे त्याप्रमाणे शिलाई करून घ्यायची. तिथून मधून आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. इथून एक शिलाई टाकून घ्यायची आणि इथून मधून कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर जिथे गोलाई येते तिथे कट देऊन घ्यायचे, त्याच्यामुळे गळा व्यवस्थित बसतो. आता इथे पिना काढून घ्यायचे आणि सरळ बाजूला पलटवून घ्यायचं.
इथे मी गळ्यावरती शिलाई करून घेते सरळ बाजूने. गळा व्यवस्थित करून घ्यायचा आणि शिलाई देऊन घ्यायची. आता इथे मी आतल्या साईडहून अस्तरवरती शिलाई करून घेते. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो साईडला कापड आहे तो कट करून घ्यायचा. इथे पूर्ण कटिंग करून झालेले आहे. आता इथे मी मधल्या साईडला पायपिंग लावून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी कापड कटिंग करून घेतलेलं आहे क्रॉसमध्ये, त्याच्यावरती मी शिलाई करून घेते. आता हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर इथे मी जी मशीनची सुई आहे त्याला मी धागा लावून घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने मी नाडी पलटवून घेते. आपल्याला इथे एका साईडला बटन, गोल्डनचे बटन आणि जी आपण नाडी बनवून घेतलेली आहे ती लावून घ्यायची आहे. तर त्याच्या आधी इथे मी लेस लावून घेते. गोल्डनची लेस लावतेवेळी गोल्डनचा धागा लावून घ्यायचा, जेणेकरून लेसवरती धागा दिसणार नाही. इथे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे.
आता इथे मी लेसवरती डबल शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर मी इथे एका साईडला गोल्डनचे बटन लावून घेते. आता इथे मी जी नॉट बनवून घेतलेली आहे ती लावून घेते. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे गळा. आता इथे मी पाठीमागच्या भागावरती tux टाकून घेते. टक्सवरती डबल शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर इथे मी 1.5 इंचाची कमरपट्टीसाठी अस्तर कटिंग करून घेतलेले आहे आणि साईडून शिलाई करून घेतलेली आहे. आता इथे मी ठेवून सरळ बाजूने ठेवून घ्यायची आणि जिथे tux येते तिथे छोटीशी प्लेट टाकून घ्यायची, त्याच्यामुळे कमरपट्टी व्यवस्थित बसते. त्याच्यानंतर जी अस्तरची पट्टी आहे त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची. त्याच्यानंतर आतल्या साईडला पलटवून शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे मी पुढच्या साईडचा भाग तयार करून घेतलेले होते दोन्ही पार्ट. आता इथे मी व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि कमरेच्या साईडून जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कटिंग करून घ्यायचा, त्याच्यामुळे आपले फिटिंग व्यवस्थित बसते. इथे मी शोल्डर जॉईन करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन्ही साईडला बाही जोडून घेते. इथे मी दोन्ही साईडला बाही जोडून घेऊन फिटिंगचे माप टाकून ब्लाऊज फिटिंग करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान झालेला आहे ब्लाऊज.